मित्रांनो, आज आपण एक अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकल्यावर अंगामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण होते, kartavya bhavan. दिल्लीमध्ये उभारलेलं हे भव्य प्रशासकीय केंद्र म्हणजे भारताच्या शासन व्यवस्थेचं नवं रूप आणि नव्या विचाराचं प्रतीक. तुम्हाला वाटेल एखादं भवन इतकं महत्त्वाचं कसं असू शकतं, पण खरं सांगायचं तर या इमारतीच्या उभारणीतून भारताला आधुनिक प्रवासाचा, प्रशासनीय पारदर्शकतेचा आणि कार्यक्षमतेचा एक नवा अध्याय लिहिला जात आहे. कर्तव्य हा शब्दच माणसाला प्रेरणा देणारा आहे. आपल्या दैनंदिन आयुष्यात प्रत्येक जण काहीतरी जबाबदारी पार पाडतो, पण जेव्हा शासन, प्रशासन आणि देशाच्या विकासाचा विचार येतो तेव्हा कर्तव्य ही संकल्पना आणखी खोल जाते. हाच भाव या इमारतीत जिवंत झालेला आहे. इथे फक्त सरकारी अधिकारी किंवा मंत्रालय नाहीत, तर संपूर्ण देशाच्या कर्तव्याची भावना साकारते. आज आपण जाणून घेणार आहोत कर्तव्य भवनाचं वास्तुशास्त्र, त्याची वैशिष्ट्य, या नावाचा खोल अर्थ आणि यामुळे भारताच्या भविष्यात काय बदल होणार आहेत. चला तर मग तयार राहा, कारण या माहितीमुळे तुमच्या मनात अभिमान, आश्चर्य आणि प्रेरणा सगळं एकत्र उमटणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. कर्तव्य भवनाचं स्थान. kartavya bhavan हे नवीन प्रशासकीय केंद्र नवी दिल्लीच्या मध्यभागी उभारण्यात आलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. या प्रकल्पामागचा मुख्य उद्देश म्हणजे मंत्रालयांना एकाच छताखाली आणणं, जुन्या ब्रिटिशांच्या काळातल्या इमारतींचा ताण कमी करणं आणि अधिक कार्यक्षम प्रशासन घडवणं. इथे अनेक मंत्रालय आणि त्यांचे कर्मचारी एकत्रितपणे काम करू शकतात, त्यामुळे वेळ, साधनं आणि पैशाची बचत होणार आहे. या इमारतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. पर्यावरणपूरक साहित्य, ऊर्जेची बचत करणारी यंत्रणा, पावसाच्या पाण्याची व्यवस्था आणि सौर ऊर्जेचा वापर या सगळ्या गोष्टींमुळे kartavya bhavan ग्रीन बिल्डिंगचं उत्तम उदाहरण ठरतं. याचं एकूण क्षेत्रफळ लाखो चौरस फूट आहे आणि हजारो कर्मचाऱ्यांना काम करण्याची सुविधा इथे आहे. कर्तव्य या नावाचा अर्थ आणि तत्वज्ञान. कर्तव्य या एका शब्दात भारतीय संस्कृतीची आत्मा दडलेली आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, स्वधर्मे निधनम श्रेय, म्हणजे आपलं कर्तव्य पार पाडणं हेच सर्वश्रेष्ठ आहे. हाच विचार या इमारतीमध्ये गुंफलेला आहे. शासन करणाऱ्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, नागरिकांनी आपलं कर्तव्य ओळखलं पाहिजे. हेच भारतीय लोकशाहीचं बळ आहे. पंतप्रधानांनी उद्घाटनावेळी म्हटलं होतं की kartavya bhavan हे फक्त इमारत नाही, तर भारताच्या भावी पिढ्यांसाठी एक संदेश आहे. देशाला पुढे न्यायचं असेल तर प्रत्येकाने आपलं कर्तव्य पार पाडायला हवं. जुन्या प्रशासनीय व्यवस्थेची अडचण आणि नव्या व्यवस्थेचे फायदे. पूर्वी मंत्रालय वेगवेगळ्या इमारतीमध्ये विखुरलेली होती. ब्रिटिश काळामध्ये बांधलेल्या इमारतीमध्ये जागेची कमतरता, सुविधांचा अभाव आणि देखभालीचा खूप खर्च होता. त्यात मंत्रालय वेगळी असल्यामुळे कामकाजामध्ये उशीर होत असायचा, कर्मचाऱ्यांना अडचणी येत होत्या, नागरिकांसाठी सुद्धा प्रक्रिया गुंतागुंतीची होती. kartavya bhavan आल्यानंतर या सगळ्या समस्या सुटल्या आहेत. एकाच ठिकाणी सर्व मंत्रालय असल्यामुळे समन्वय चांगला होतोय, वेळेची बचत होते आणि निर्णय प्रक्रिया वेगवान झाली आहे. I T इन्फ्रास्ट्रक्चरमुळे फाईल्स, कागदपत्र आणि कम्युनिकेशन जास्त पारदर्शक आणि कार्यक्षम झालं आहे. वास्तुशास्त्र. कर्तव्य भवनाचं डिझाईन भारतीय वारसा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचं मिश्रण आहे. इमारतीमध्ये मोठे प्रांगण, नैसर्गिक प्रकाश येण्यासाठी ओपन डिझाईन, हिरवळ आणि पर्यावरणपूरक आर्किटेक्चर वापरलं गेलं आहे. सुरक्षा व्यवस्था अत्याधुनिक आहे. डिजिटल पास सिस्टीम, स्मार्ट कॅमेरे आणि सायबर सुरक्षा यंत्रणा यामध्ये आहे. सौर ऊर्जेच्या पॅनल्समुळे मोठ्या प्रमाणात वीज बचत होते. पावसाच्या पाण्याचं रिचार्जिंग आणि रिसायकलिंग व्यवस्थेमुळे पर्यावरणाचा समतोल राखला जात आहे. त्यामुळे kartavya bhavan फक्त प्रशासकीय केंद्र नाही, तर भविष्यातला शाश्वत भारताचं प्रतीक आहे. भविष्यातील योजना. मित्रांनो, kartavya bhavan ही फक्त सुरुवात आहे. पुढील काही वर्षामध्ये संपूर्ण सेंट्रल विस्टा प्रकल्प पूर्ण होणार आहे. यामध्ये नवीन संसद भवन, एक्झिक्युटिव्ह एन्क्लेव्ह आणि जुन्या इमारतीचं पुनर्विकासाचं काम होणार आहे. जुन्या इमारती संग्रहालय आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून जपल्या जातील. त्यामुळे इतिहासही जपला जाईल आणि भविष्यासाठी नवीन सुविधा तयार होतील. सेंट्रल विस्टा प्रकल्पामुळे दिल्लीतील प्रशासकीय व्यवस्था आणखी सुव्यवस्थित होणार आहे. पंतप्रधान कार्यालय, उपराष्ट्रपती कार्यालय, कॅबिनेट सचिवालय आणि इतर महत्त्वाची मंत्रालय एकाच परिघामध्ये येणार आहेत. यामुळे निर्णय प्रक्रियेची गती वाढेल. हे सर्व एकत्र आल्यामुळे प्रशासन अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल. मित्रांनो, कर्तव्य भवनाच्या इमारतीतून प्रशासन अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि जनहितैषी झालं आहे. जुन्या काळातील अडचणी आता दूर झाल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कर्तव्य ही संकल्पना केंद्रस्थानी आली आहे. kartavya bhavan हे आधुनिक भारताचं प्रतीक आहे. इथे तंत्रज्ञान, सुविधा आहेत, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे देशासाठी काम करण्याची भावना आहे. आपण सर्वांनी आपल्या क्षेत्रात आपलं कर्तव्य पार पाडलं तरच भारत विकसित राष्ट्र बनेल. हीच इमारतीची खरी प्रेरणा आहे. तर आता प्रश्न तुमच्याकडे, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा आधुनिक प्रशासकीय संकुलाची गरज आहे का? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.